अनुदान योजना दोन हजार पंचवीसची बघा, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण ट्रॅक्टरसाठी अनुदान भेटतं आहे तर किती टक्के अनुदान भेटतं आणि कोणत्या जातीसाठी किती अनु टक्के अनुदान या ठिकाणी भेटणार आहे ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपण एक एक मुद्दा क्लिअर करत चालूया. अनुदान म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, नसेल माहीत तर सांगतो मी. ट्रॅक्टर अनुदान योजना ही महाराष्ट्र काय रे महाराष्ट्राची जे महाराष्ट्र सरकार एक महत्त्वाची योजना आहे. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी आवश्यक असणारी यंत्रसामग्री विशेषतः ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत करते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर आणि त्यांच्यासोबत अवजार अवजारावर चाळीस ते किती पन्नास टक्क्यापर्यंत काय मिळते, अनुदान मिळते. त्याचा मुख्य उद्देश आहे म्हणजे ह्या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे, शेतकऱ्यांचा वेळ आणि मेहनत वाचवणे आणि त्याचबरोबर त्यांचे उत्पन्न आणि शेतीला एक उत्पादनक्षम बनवणे हा त्याचा एक महत्त्वपूर्ण उद्देश आहे. बघा, ही जी योजना आहे ही कशाच्या संदर्भात आहे, ही योजना सुरू केलेली आहे राबवण्यात येते महा डी बी टी पोर्टल याच्या माध्यमातून राबवले होते, जे ते शेतकरी काय करतो, ऑनलाईन अप्लाय करतो आणि म्हणजेच ही योजना सर्व प्रकारच्या शेतकऱ्यासाठी खुली आहे. कुठे, तर महा डी बी टी या पोर्टलवरती, बरोबर. तर मग ते लहान शेतकरी असोत या अल्पभूधारक असोत किंवा अनुसूचित जाती किंवा जमातीतील शेतकरी, यामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत शेतकऱ्यांनाही आधुनिक तंत्रज्ञानाचा काय होतो याचा फायदा घेतला जातो. तर बघा, या ठिकाणी योजनेचे फायदे काय काय, थोडक्यात हे इम्पॉर्टंट आपल्यासाठी, योजनेचे फायदे काय काय हे बघू. बघा, ट्रॅक्टर अनुदान योजनेचा शेतकऱ्यांना अनेक प्रकारे फायदा होतो. खालील काही प्रमुख फायदे आहे. बघा, आर्थिक सहाय्य. बघा, ट्रॅक्टर खरेदीसाठी पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान मिळते. किती, पन्नास टक्क्यापर्यंत. त्यानंतर शेतकऱ्यावरील आर्थिक भार कमी होतो, वेळेची बचत होती, म्हणजेच काय ट्रॅक्टरमुळे नांगरणी, पेरणी, कापणी यांसारखी जी शेतीची कामे आहे ही कशी होते रे, ही जलद प्रकारे त्या ठिकाणी होते. त्यानंतर उत्पादनात वाढ होते आणि शेतीची कार्यक्षमता वाढते. असं बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहे, मेहनत कमी होते वगैरे. आणि विशेष म्हणजे बघा या ठिकाणी हां, E M I E M आयची सुविधा काही बँका आणि वित्तीय संस्था ट्रॅक्टरसाठी लोन देतात, ज्याचा फायदा अनुदानासोबत घेता येतो. म्हणजे विशेष काय रे, तुम्हाला ई एम आयवरती तुम्हाला या ठिकाणी ट्रॅक्टरसुद्धा घेता येणार आहे, लोनवरती सुद्धा घेता येणार आहे. बघा, या योजनेचा फायदा घेऊन शेतकरी आपली कामे जी आहे अधिक फायदेशीर आणि अधिक स्मार्ट तरीकेने त्या ठिकाणी करू शकतो, बरोबर. तर आता बघा कोण कोण पात्र आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी कोण कोण पात्र आहे या योजनेसाठी. तर बघा, या ठिकाणी योजनेसाठी पात्र आहे, आपण तुम्हाला सांगतो कोण कोण पात्र आहे. बघा, म्हणजे थोडक्यात पात्रता काय लागते, अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी लागतो, हे तर लागणारच आहे कंपल्सरी. त्यानंतर अर्जदाराकडे स्वतःची जमीन असावी, ज्याला ट्रॅक्टरसाठी अप्लाय करायचं आहे त्याची जमीन किमान किती रे, झिरो पॉईंट चार हेक्टर एवढी जमीन पाहिजे. झिरो पॉईंट चार हेक्टर लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही जर विचार केला ह्या ठिकाणी तर एवढी जमीन तुम्हाला लागती. म्हणजे एक हेक्टर पण नाही विचारलं, म्हणजे एक हेक्टर तुम्हाला माहिती आहे अडीच एकराचा एक हेक्टर होतो, बरोबर, अडीच एकराचा. तर लावा झिरो पॉईंट चार हेक्टर म्हणजे किती एकर होतं, तुम्ही एवढी जमीन पाहिजे कमीत कमी. त्यानंतर यापूर्वी ट्रॅक्टर अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा, नाहीतर काय व्हायचं माहिती आहे का, तुम्ही ट्रॅक्टरचं अनुदान या अगोदर घेतलेलं असेल आणि तुम्ही म्हणायचे परत आम्हाला लाभ घ्यायचा नाही. तर बघा, दहा वर्ष दहा वर्षाच्या दहा वर्ष समजा तुम्ही आता जर तुम्ही अनुदानाचा लाभ घेतला तर इथून पुढे तुम्हाला दहा वर्ष घेतले आणि म्हणजे आता दोन हजार पंचवीस चालू आहे ना, तर दोन हजार पस्तीसपर्यंत तुम्हाला ट्रॅक्टरचा त्या ठिकाणी काय करणार आहे, लाभ घेता येणार नाही. तुम्ही जर याच्या अगोदर दोन हजार पंधराला जर लाभ घेतला असेल, दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या दरम्यान जर लाभ घेतला असेल तर तरीसुद्धा तुम्हाला आता या योजनेचा काय लाभ घेतला जाणार नाही, हे लक्षात ठेवा फक्त. त्यानंतर बघा चार नंबरचा पॉईंट दिसतोय तुम्हाला या ठिकाणी काय रे, अनुसूचित जाती आणि जमाती. म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती म्हणजेच काय रे, अनुसूचित जाती कोणत्या, एस सी आणि अनुसूचित जाती म्हणजे एस सी आणि जमाती म्हणजे काय एस टी. लक्षात ठेवा या दोन कॅटेगरी. अल्पभूधारक आणि महिला शेतकऱ्यांना प्राधान्य, म्हणजे हे योजनेत विशेषतः प्राधान्य कोणाला देण्यात जाणार आहे, एस सी आणि एस टी या कॅटेगरीला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. बघा अर्जदाराचे आधार कार्ड आणि बँक खाते असणे. आता याचा लाभ घ्यायचा म्हणल्यावर तुमची जी रक्कम येणार आहे, पैसे येणार तुम्हाला, त्यासाठी आधार कार्ड तर कंपल्सरी लागणार आहे, त्याचबरोबर बँकचं पासबुक हे लागणार आहे आणि हे सगळ्याकडे कंपल्सरी या गोष्टी असतात. आता अट पहा महत्त्वपूर्ण, समोरची अट आहे बघा, या अटी पूर्ण करणारा कोणताही शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. विशेष म्हणजे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध बचत गटांना म्हणजे काय रे, मिनी ट्रॅक्टर योजनेअंतर्गत नव्वद टक्क्यापर्यंत, म्हणजे थोडक्यात सांगायचं एस सी आणि जी एस टी कॅटेगरी आहे यांना कितीपर्यंत, नव्वद टक्क्यापर्यंत लाभ भेटणार या ठिकाणी. नव्वद टक्के तुम्हाला फक्त त्या ठिकाणी दहा पर्सेंट रक्कम भरायची आहे. किती पर्सेंट, दहा पर्सेंट रक्कम भरले तुम्हाला या ठिकाणी मिनी ट्रॅक्टर भेट भेटणार आहे. मिनी ट्रॅक्टर लक्षात ठेवायचं, छोटं ट्रॅक्टर माहिती आहे ना तुम्हाला, ते पेरणीसाठी वगैरे खूप छान आहे ते. त्यानंतर बघू काय आहे, अनुदान किती मिळते या ठिकाणी. बघा ट्रॅक्टरचे ह्या ठिकाणी हॉर्स पॉवर दिलेलं आहे, ट्रॅक्टर कोणत्या एच पीचं किती आणि किती रुपये किंमत आहे, बरोबर या या ठिकाणी सांगतो. बघा अनुदान हे ट्रॅक्टरच्या हॉर्स पॉवर आणि शेतकऱ्याच्या प्रवर्गावर अवलंबून असते. खालील तक्त्यात याची माहिती स्पष्ट केलेली आहे. बघा या ठिकाणी ट्रॅक्टर एच पी अनुदान सर्वसामान्य, बघा सर्वसामान्य अनुदान ह्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर एस सी एस टी महिला, म्हणजे हे महिलाच्या नावावरती घेतले जातं, लक्षात ठेवा बरं का. बघा ह्या ठिकाणी आठ ते दहा, आठ ते वीस एच पीचं जर तुम्ही ट्रॅक्टर घेतलं बरोबर, तर त्या ठिकाणी तुम्हाला किती सबसिडी भेटणार आहे रे, त्या ठिकाणी चाळीस ते पन्नास टक्के तुम्हाला त्या ठिकाणी सबसिडी भेटणार आहे गव्हर्नमेंटकडून, आणि त्याची जी किंमत आहे तुम्हाला पंच्याहत्तर रुपये त्या ठिकाणी गव्हर्नमेंटकडून भेटणार आहे, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर बघा या ठिकाणी वीस ते पंचवीस हॉर्स पॉवरचं जर घेतलं तर याच्यात बी चाळीस ते पन्नास टक्के भेटणार तुम्हाला सबसिडी, बट या ठिकाणी तुम्हाला एक लाख रुपयाचं अनुदान भेटणार आहे. किती, एक लाख रुपयाचं, लक्षात ठेवा. त्यानंतर चाळीस ते सत्तर हॉर्सचं जर घेतलं तुम्ही तर या ठिकाणी चाळीस ते पन्नास टक्के तुम्हाला सबसिडी भेटेल आणि या ठिकाणी जे एक लाख पंचवीस हजार जे आहे तुम्हाला एवढं अनुदान त्या ठिकाणी ट्रॅक्टरसाठी भेटणार आहे. हे कोणते, हे ट्रॅक्टरचं मी तुम्हाला हॉर्स पॉवर सांगत आहे आणि त्याचं त्या ठिकाणी अनुदान सांगत आहे. आता बघा या ठिकाणी टीप आहे महत्त्वाचं. बघा आता मिनी ट्रॅक्टरचा विषय, कारण की सगळ्यात जास्त ट्रॅक्टर कोणते घेतात शेतकरी ते म्हणजे लहान ट्रॅक्टर. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, मी अगोदर सांगितलं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हणजे एस टी आणि एस टी, एस टी आणि एस टी हे जी कॅटेगरी यांना बघा या गटांना नाईंटी पर्सेंट अनुदान मिळते. म्हणजे यायला किती दोन लाखापर्यंत असू शकते. लक्षात ठेवा, तुम्हाला दोन लाखापर्यंत या ठिकाणी शासन थेट अनुदान प्रोव्हाइड करतं. हे अनुदान थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात म्हणजेच डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही रक्कम तुम्हाला काय रे त्या ठिकाणी जमा करल्या जाते. कारण की काय समोर त्यामुळे पारदर्शकता होते, त्या ठिकाणी भ्रष्टाचार होत नाही. आता महत्त्वाचा मुद्दा आहे, हे तर सगळं सांगितलं तुम्ही, तुम्ही म्हणसाल आता अर्ज कसा करायचा आहे. बघा अर्ज कसा करायचा आहे या ठिकाणी माहिती सांगतो मी. ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी अर्ज करणे खूप सोपे आहे. ही प्रक्रिया पूर्ण ऑनलाईन आहे, लक्षात ठेवायचं ऑनलाईन आहे. बघा या ठिकाणी महा डी बी टी पोर्टलवर बघा महा डी बी टी पोर्टल आहे, या ठिकाणाहून आपल्याला अर्ज ऑनलाईन अर्ज करायचा आहे. स्टेप बाय स्टेप प्रक्रिया दिली आहे, या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी महा डी बी टी तुम्हाला दिसतंय. प्रथम नोंदणी बघा, महा डी बी टी पोर्टलवर जायचे, ही वेबसाईट आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्ही ही वेबसाईट कॉपी करू शकता किंवा माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट देतो. वेबसाईटवर जायचं आहे आणि नवीन वापरकर्ता म्हणून काय करायचं आहे या ठिकाणी नोंदणी करायचं, रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक युजर I D आणि एक पासवर्ड मिळेल, बरोबर. त्यानंतर काय करायचं, युजर I D आणि पासवर्ड मिळाला, त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ह्याच वेबसाईटवरती लॉग इनचं ऑप्शन आहे. त्यानंतर तुमच्या युजर I D आणि पासवर्डने लॉग इन केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, या ठिकाणी योजना निवडा, माय स्कीम या ऑप्शनवरती तुम्हाला जायचं आहे. माय स्कीमवरती गेले की जा जायचं आणि ट्रॅक्टर अनुदान योजना त्या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला सिलेक्ट करायची. त्यानंतर केली, त्यानंतर अर्जामध्ये विचारलेली सगळी माहिती सगळी व्यवस्थित भरायची, जसं की नाव असेल, आधार क्रमांक, बँकची डिटेल व्यवस्थित ज्या ठिकाणी पैसे येणार आहे आणि जमिनीची माहिती वगैरे, सातबाऱ्याचं वगैरे ती सगळी माहिती व्यवस्थित भरायची. हां, आता तुम्ही जेवढी काही माहिती त्या ठिकाणी भरणार आहे त्या माहितीचे तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल आणि ते डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे. हे जे डॉक्युमेंट आहे ना हे स्कॅन करून तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. आता डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड करायचे बघा, आधार कार्ड लक्षात ठेवा, आधार कार्ड, त्यानंतर सात बारा आठ उतारा म्हणजे सात बारा पण आणि आठ, त्यानंतर बँक पासबुक हे पण, त्यानंतर जातीचा दाखला, हे कोणासाठी एस सी आणि एस टीसाठी फक्त, कारण की अनुदानात त्यांना नाईंटी पर्सेंट लाभ भेटणार आहे, त्याच्यासाठी त्यांना लागणार आहे. आणि ट्रॅक्टरचे कोटेशन, तुम्हाला समजा कोणतं ट्रॅक्टर घ्यायचं आहे, समजा तुम्हाला मिनी ट्रॅक्टर घ्यायचं आहे, मिनी ट्रॅक्टर घ्यायचं आहे तर तुम्ही काय करायचं, ट्रॅक्टरच्या शोरूमवर जायचं, त्या ठिकाणाहून तुम्ही काय करायचं कोटेशन काढायचं. त्यांना म्हणा आम्हाला ट्रॅक्टर घ्यायचं आहे तर आम्हाला एकदा कोटेशन रफली काढून द्या. ते तुम्हाला व्यवस्थितरित्या कोटेशन एका कागदावरती उतरवून देतात आणि किती किती रुपयाचं काय काय नाही काय काय सोबत भेटणार आहे सगळ्या गोष्टी, आणि ते कोटेशनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे अपलोड करायचं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे समोरचं खालील. आता हे सगळी माहिती झाली, सर्व माहिती व्यवस्थित तपासून पाहायची आणि सबमिटवर क्लिक केली तर त्या ठिकाणी तुमचा अर्ज अर्ज काय होईल त्या ठिकाणी सबमिट होईल. आणि मग तुम्हाला काय होईल, पावती मिळव या ठिकाणी सबमिट अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक पावती मिळेल आणि पावती क्रमांक मिळेल आणि तो जपून ठेवायचा, बरोबर. त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर पण ॲड करायला आहेत. अर्ज केल्यानंतर तुमचा अर्ज लॉटरी पद्धतीने निवडला जाईल. काय रे म्हणजे आता समजा फॉर एक्झाम्पल तिथं दहा लोकांनी अर्ज केले ट्रॅक्टरसाठी, मिनी ट्रॅक्टरसाठी, दहापैकी दोन लोकं निवडतील ते.
बरोबर. म्हणजे त्या ठिकाणी लॉटरी समजा एक चिठ्ठ्या टाकतील, दहा चिठ्ठ्या टाकतील एका बॉक्समध्ये, त्यातून दोन चिठ्ठ्या हातात घेतील आणि ज्यांचे नाव आले त्यांना त्या ठिकाणी कॉल करतील, तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, तुमचं त्या ठिकाणी ट्रॅक्टरची निवड झालेली आहे. मग आता आवश्यक कागदपत्र मी तुम्हाला सांगितली कोणकोणते लागणार आहे हे लक्षात ठेवायचं. आधार कार्ड, आठ सात बारा, त्याच्यानंतर बँक पासबुक किंवा किंवा कॅन्सल चेक दोन्हीपैकी एक, नंतर जातीचा दाखला असल्या आवश्यक असल्यास, म्हणजे आवश्यक असल्यास एस सी एस टीला काय रे आवश्यक आहे, त्यांना लागणारच आहे, बाकीच्यांनी ट्रॅक्टरचे कोटेशन मान्यताप्राप्त विक्रेत्याकडून, मी तुम्हाला तेच म्हणलं मान्यताप्राप्त विक्रेता म्हणजे गव्हर्नमेंटची त्या ठिकाणी मान्यता आहे त्या विक्रेत्याला की बाबा म्हणजे लायसन आहे थोडक्यात त्या दुकानाचं, त्याला जो ट्रॅक्टर विकतो त्याच्याकडून ते घ्यायचे. आणि पासपोर्ट आकाराचा साईजचा फोटो, बरोबर. ही कागदपत्रे काय करायचं, स्कॅन करून व्यवस्थित अर् अर्ज सुलभ होईल. स्कॅन केला नंतर आता नंतर ते तुम्हाला फोन वगैरे करतील सगळे व्यवस्थित झाल्यानंतर. या ठिकाणी दिलेल्या योजनेचा फायदा कसा घ्यायचा हे आपण आताच बघितलं लॉटरी पद्धतीने. त्यानंतर महाडीबीटी मोबाईल डाउनलोड करायचं, हे ॲप डाउनलोड करा तुम्ही पहिलं, मोबाईल ॲप कोणतं, मोबाईल ॲप कोणतं, महाडीबीटी, याच्यावरून करायला येतो, सगळी प्रोसेस होती याच्यावरून. नंतर लोनचं जर असलं तुम्ही लोन बी घेऊ शकता. जर तुम्हाला पूर्ण पैसे भरणे शक्य नसेल तर बँकेकडून लोन घ्या आणि अनुदानाचा फायदा घ्यायचा. बघा या ठिकाणी बघा, महाराष्ट्रात मिनी ट्रॅक्टर अनुदान योजना ही देखील खूप लोकप्रिय आहे. विशेषतः अनुसूचित जाती आणि नवबौद्ध बचतसाठी नाईंटी पर्सेंट एस सी आणि एस टीसाठी नव्वद टक्के अनुदान आहे, त्यांनी ते घ्यायचे. त्यामुळे बचत आणि ट्रॅक्टर व त्यांची साधने जसे की रोटावेटर, ट्रेलर त्यानंतर खरेदी करता येते. बघा अनुदान पण भेटतं, त्याचबरोबर तुम्हाला रोटावेटर पण भेटणार आहे आणि ट्रॉली पण त्या ठिकाणी भेटणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा तुम्हाला ही माहिती सांगितली मी, कसा अर्ज करायचा, काय करायचं, सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगितलेली आहे. आणि ह्या जर झंझटीत पडायचं नसेल तर तुम्ही काय करा माहिती आहे का, सरळ सरळ नेट कॅफेवर जायचं कम्प्युटरवाल्याकडं, त्या ठिकाणी फक्त डॉक्युमेंट तेवढे सोबत घेऊन जा आणि तेवढे त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्याकडं पन्नास शंभर रुपये देऊन अर्ज करा. त्या ठिकाणी तुमचा अर्ज सबमिट होईल आणि लॉटरी पद्धतीने तुमचं नाव आले की तुम्हाला कॉल करण्यात येईल आणि कॉल केल्यानंतर तुम्हाला तेवढी काय जी रक्कम अनुदान भेटेल तुमच्या डायरेक्टली आणि मग तुम्ही ते ट्रॅक्टर घेऊ शकता. बघा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्या आणि काही अजून काही अडचणी असल्या त्यासुद्धा तुम्ही विचारू शकता. निश्चितच तुमच्या त्या ठिकाणी शंकेचं निराकरण करण्यात येईल. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.